बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Lendi प्रकल्प पुनर्वसित गावांसाठी सानुग्रह अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू. लेंडी प्रकल्पात पुनर्वसित होणाऱ्या बारा गावांपैकी सात गावांसाठी सानुग्रह अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू झाली आहे. यातील पहिला टप्पा म्हणून चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रावणगाव ग्रामपंचायत कार्यालयात अनुदान नोटीस वाटप करण्यात आले. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमास देगलूरचे उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, कार्यकारी अभियंता विवेकानंद तिखे आणि मुखेड महसूल विभागाचे तलाठी इरफान शेख उपस्थित होते. या अधिकाऱ्यांच्या हस्ते रावणगाव ग्रामस्थांना सानुग्रह अनुदानाची नोटीस वितरित करण्यात आली. कार्यक्रमाला संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पाटील, रावणगावचे पोलीस पाटील तसेच मोठ्या संख्येने गावकरी नागरिक उपस्थित होते. यावेळी देगलूर उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांनी सानुग्रह अनुदान प्रक्रियेबाबत महत्त्वाची माहिती दिली. अनुदानासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची यादी तसेच नियम व अटी गावकऱ्यांना समजावून सांगण्यात आल्या. काय आहे सानुग्रह अनुदान प्रक्रिया? पुनर्वसित गावकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत. ठराविक निकष पूर्ण केल्यानंतर अनुदान मंजूर. आवश्यक कागदपत्रांसह अर्ज प्रक्रिया सुरू. गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करून लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रे जमा करावीत, असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी संपूर्ण बातमी पहा. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज या ठिकाणी रावणगावमधील जे काही पुनर्वसित गाव आहे त्या अनुषंगाने जे काही शासनानं सानुग्रह अनुदान दिलेलं आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी येऊन नोटिसाचा आपण हे प्रायोगिक तत्वावर सरपंच साहेबांकडे दिलेले आहात. यामध्ये एकूण तो टोटल दोनशे त्रेचाळीस नोटीस या ठिकाणी आहेत. अजून पाच निवाड्यामधील एकोणपन्नास लोकांच्या नोटिसा बाकी आहेत. त्या आम्ही उद्या सकाळी तलाट्यांमार्फत या ठिकाणी वाटप करू. आणि ज्या तुमच्या जे काही जे आपलं सहा दोन चोवीसचा जी आर आहे त्या अनुषंगाने जे वाढीवमध्ये वीस टक्के लोक राहिले होते ते तलाठी साहेबांनी दोन दिवसामध्ये आपल्याला पंचनामा सादर करणार आहेत. ते पण पाथरून त्या वाढीवच्या लोकांना देखील आपण या ठिकाणी जे काही वाढीवचे अनुदान राहिले त्यांचे पैसे देणार आहोत. आणि दुसरी एक सूचना म्हणजे जे काही आपलं पूर्ण सगळे निवाडे नाहीत नांदेडला आहेत त्या अनुषंगाने आम्ही स्वतः तिथं त्या ठिकाणी कोऑर्डिनेट करून ते पूर्ण सी सी फॉर्म आणि अवॉर्ड कॉपी देगलूरला आणतो. मग तुम्हाला इथं या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट कलेक्ट करणं या ठिकाणी सोयीस्कर होईल. अजून ह्या पलीकडे जर एखाद्या जरी अडचण असेल, कोणाला एखादा डॉक्युमेंट सापडत नसेल किंवा ऑफिशियली किंवा एखाद्या ह्यांनी म्हटल्याप्रमाणे सी सी फॉर्म जर सापडत नसेल तर आम्ही ऑफिशियली कम्युनिकेट करतो आणि त्या पद्धतीनं ते आपल्याला कम्युनिकेट करतील. पण कुणाला या ठिकाणी वंचित राहणार नाही ह्या पद्धतीने प्रशासन काळजी घेईल.
नमस्कार, मी साग पडले, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यात जे होऊ घातलेलं लेंडी धरण आहे त्याचे सानुग्रह अनुदान अनुदानाची नोटीस वाटप करण्यासाठी रावणगाव या ठिकाणी एस डी एम कार्यालयाची एस डी एम या ठिकाणी अनुप पाटील व कार्यकारी अभियंता तिलके साहेब व या ठिकाणचे सरपंच राजू पाटील व संपूर्ण गावकरी पोलीस पाटील रामेश्वरप्पा मुच्चे सर्व उपस्थित झाले. सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी नोटीस वाटपाचा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. साहेब, याचे कशा पद्धतीने नियम व अटी आहेत?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशनान्वये लेंडी पुनर्वसन रावणगाव या ठिकाणी जे काही शासनानं स्पेशल पॅकेज म्हणून सानुग्रह अनुदान जे काही मंजूर केलेले आहे त्या दृष्टीने या ठिकाणी आता सध्या दोनशे त्रेचाळीस नोटिसा या ठिकाणी आम्ही डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. ज्या बाकीच्या लोकांचे राहिलेले आहेत, पाच निवाड्यामध्ये अजून एकोणपन्नास लोकांच्या नोटीस आहेत, ते आम्ही उद्या या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करणार आहोत.
आज एकूण किती निवाड्याची नोटीस आणली आहे?
आता एकूण दोनशे त्रेचाळीस आपण या ठिकाणी नोटीस दिलेले आहेत, आज ते या ठिकाणी वितरित केले जातील.
आणि जे निवाडा जे सीसी फार्म निवाडा आहे नांदेडला जाण्यापेक्षा आपल्याच कार्यालयाला त्याची सोय व्हावी अशी लोकांची अपेक्षा आहे.
लोकांनी ज्या पद्धतीने सांगितलं, जे काही रेकॉर्ड आहे ते शेतीचे सध्या आता नांदेडला लसिकामध्ये आहेत, ते आम्ही हस्तांतरण करून घेतो आणि जे काही लोकांना जे काही कागदपत्र लागणार आहे ते आम्ही देगलूरला उपलब्ध करून देतो.
आज रावणगाव या ठिकाणचे नोटीस वाटप करण्यात येणार आहे. पुढच्या गावाचे कोण्या दिवशीपासून केव्हापर्यंत?
नाही, नोटीस आमच्या रेडी आहे. नोटीस आम्ही दोन चार दिवसामध्ये पूर्ण सात गावांना आम्ही वाटप करणार आहे. पण जे काही टप्प्याटप्प्यानं आपल्याला शेड्यूल आहे तो शेड्यूल आम्ही एक गाव झाल्यानंतर एक गावाचा शेड्यूल प्रकाशित करणार आहे. त्या दृष्टीनं त्या लोकांनी येऊन त्या ठिकाणी जे काही नोटीसवर आम्ही डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत, सी सी फॉर्म असेल, अवॉर्ड कॉपी असेल किंवा त्यांचं एक शंभर रुपयाचं बॉन्ड असेल, ह्या गोष्टी देऊन पूर्तता करणं अपेक्षित आहे.
सानुग्रह अनुदानाचे नोटीस पहिले एका टप्प्यामध्ये साथी गावाला देण्यात येणार आहे.
हा, ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व सात गावांना आम्ही नोटीस द्यायचं प्लॅनिंग आहे.
आणि अनुदान केव्हापासून कोण्या गावाला पहिले सुरुवात पासून?
आता रावणगावची सुरुवात आम्ही एक तारखेपासून सुरू करणार आहोत, एक एप्रिलपासून.
एक एप्रिल पासून सानुग्रह अनुदान प्रत्येकाच्या खात्यामध्ये.
येस येस हा, एक एप्रिलपासून कागदपत्राची पडताळणी आम्ही सुरू करणार आहोत रावणगावपासून.
आज आपण या ठिकाणी पाहू शकता सानुग्रह अनुदानाची नोटीस रावणगाव पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली आहे. आणि सं-, संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पाटील सुद्धा या सानुग्रह अनुदानाची नोटीस घेण्यासाठी उपस्थित झाले होते आणि संघर्ष केल्यामुळे आज या ठिकाणी फळ भेटलेला असं सुद्धा चित्र दिसून आला.
समोराव साहेब.
हे सर्व काही प्रक्रिया चालू आहे ते आपल्याला मान्य आहे का?
आज नवीन आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब राऊत साहेब गेल्याच्यानंतर माननीय राहुल कर्डिले साहेब जिल्हाधिकारी साहेब इथं आपल्या इथं नवीन कलेक्टर म्हणून रुजू झाल्याच्या नंतर त्यांच्यासोबत हे धरणाचं काम बंद पडल्याच्या नंतर आपली पहिली बैठक पार पडली परवाच दोन ते तीन दिवसापूर्वी. त्या बैठकीमध्ये त्यांनी असं विनंती केली धरणग्रस्त सर्व गावांना पहिल्या टप्प्यातल्या की बाबा तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि तुमचे आम्ही सानुग्रह अनुदान जे आहे ते माननीय शासनाने स- गळभरणीच्या वेळेस द्या म्हणून म्हणले तरी बी मी हे अधिकाऱ्याला सांगून, एस सी साहेबाला सांगून आमच्या विनंतीला मान देऊन त्याने लगेच सानुग्रह अनुदान तुमचं वाटप करावं आणि गळभरणीचा विषय जे धरणाचा विषय आहे ते पुनर्वसन लोकांची समस्या मिटल्याच्या नंतर पुढील बैठक घेऊन हे आम्ही तुमचं सगळं समाधान झाल्याच्या नंतर आम्ही पुढील काम करू असं त्याने शब्द दिल्यामुळे सर्व सात गावातील नागरिकांनी इतर काम करण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात आली आणि त्यानं त्याच्या शब्दाला मान देऊन तसंच आपले उपजिल्हाधिकारी अनुप पाटील साहेबांनी लगेच ते नोटिसा सात गावांचे तयार करून आज रावणगावपासून त्यांनी सुरुवात करण्यात आली आणि नोटिसाचे वाटप आजपासून सुरुवात केली.
वाहतूक भत्त्याची सुद्धा अडचण होती, ते सुद्धा त्यासाठी पाठपुरावा चालू आहे.
तरी माननीय मी तिडके साहेबांना आताच बोललो की वाहतूक भत्ता हे सरसकट सगळ्यांना दिला पाहिजे आणि इथून लोक जाण्यासाठी सा वाहतूक भत्ता जे बी दोन हजार चोवीसचा जे जी आर आहे त्या जी आर प्रमाणे भत्ता असेल, स घरबांधणी अनुदान असेल, ओबीसीला वेगळं असेल, एस सीला असेल, सर्व अनुदान जेही ठरलेलं आहे ते देऊन टाकावं आणि एकमुष्ट रक्कम त्यांना जर दिलं तर ते घर बांधण्यासाठी सोपं होईल आणि येणाऱ्या काळामध्ये धरणालाही चांगलं होईल. आणि त्या खानापूर इथे पुनर्वसन होत आहे, पाण्याचं खूप अडचण आहे, तिथं पंचेचाळीस शेहेचाळीस वाल असल्यामुळं मी तिडके सरांना सांगितलं की तुम्ही पाहणी करावं, दोन तीन वालावर कसं पाणी लोकांना पोहोचल आणि दुसऱ्या टाकीलाही कनेक्शन देऊन ते फिल्टरचा एक विषय आहे ते सुद्धा त्याने लवकरात लवकर करून देतो म्हणले. होणारे कामं जे तिथं अंतर्गत रस्ते आहेत ते लवकर होतील आणि चांगल्या दर्जाचे होतील असं त्याने शब्द दिलेले आहेत. आणि हे पुढील कामं सर्व पुनर्वसनाचे बा अकरा गावातले सा पहिल्या टप्प्यातील सात गावचे पूर्ण पुनर्वसनाचे कामं, सर्व लोकांची समस्या, इतर राहिलेले वाढीव कुटुंबाचे थोडे थोडे त्रुटीचे फॉर्म नातू म्हणून वगळण्यात आले, सामायिक क्षेत्र असेल, एकवीस वर्षाच्या वरचे जे मुलांचा प्रश्न आहे ते शासनाकडे प्रलंबित आहे, धरणग्रस्त प्रमाणपत्र नोकरी ऐवजी जे एकमुष्ट रक्कम आहे ते सुद्धा शासनाचा निर्णय घ्यावा असं कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे. कलेक्टर साहेब प्रत्येक गोष्ट आमची नोट करून घेतलेली आहे. दोन गावचे आहेत, भेंडेगाव भिंगोली आणि भेंडेगावचा स्वच्छ पुनर्वसनाचा विषय आहे ते सुद्धा कलेक्टर सरांनी मी वर बोलतो म्हणून शब्द दिले. अशा विषयावर सविस्तर हे चर्चा होऊन त्याशी बैठक पार पडली. त्या बैठकीप्रमाणेच दोन दिवस आपल्याला लगेच नोटीस लिहून अनुप पाटील साहेबांनी हे तात्काळ गाव रावणगावमध्ये येऊन आजपासून येणाऱ्या आठवड्यापर्यंत सातही गावामध्ये नोटिसा वाटप करतील आणि प्रत्येक गावांना तिथं बोलल्याच्या नंतर एक तारखेला रावणगावला बोलणार आहेत. राहिलेले कागदाचे प्रश्न नांदेडला न जाता लोक नांदेडला न जाता अवॉर्ड असेल, सीसी फॉर्म असेल हे देगलूरला उपलब्ध करून देतो म्हणून त्यांनी शब्द दिलेले आहेत.
बेघरांचा सुद्धा प्रश्न आहे.
बेघराचा विषय रावणगावचा आहे, जे अतिक्रमण करून बसलेले आहेत त्याच्यासुद्धा बोलण्यात आलं. पंचवीस कुटुंबांना लगेच प्लॉट दाखवून त्याची मंजुरी द्यावं तिडके साहेबांनी, अनुप पाटील साहेबांनी यांना विनंती करण्यात आली. याने म्हणले यादी बघून मी लगेच मंजुरी देऊन आणि तुमचे प्रश्न मिटून हे शब्द त्यांनी दिले.
आपण पाहू शकता, सानुग्रह अनुदानासहित इतर संपूर्ण कामासाठी सुद्धा पाठपुरावा करत राहील असे या ठिकाणी संघर्ष समितीच्या अध्यक्षांनी आपलं आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, N C N news T V.